मोठी बातमी, स्वामी राम राजेश्वराचार्य महाराजांना जीवे मारण्याची धमकी, अमरावतीत खळबळ. अयोध्येत प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा येत्या बावीस जानेवारीला होणार आहे. अवघा देश श्रीराममय झालेला आहे. या नेत्रदीपक आणि ऐतिहासिक सोहळ्याला देशभरातील प्रमुख साधू संतांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे. राम मंदिर उद्घाटन सोहळ्याचं निमंत्रण अमरावतीच्या रुक्मिणी विदर्भ पीठाचे पीठाधीश्वर जगद्गुरू स्वामी राम राजेश्वराचार्य महाराज यांना देखील देण्यात आलेलं आहे. आता स्वामी राम राजेश्वराचार्य महाराजांना पत्राद्वारे जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या पत्रामुळे समर-, संपूर्ण अमरावती शहरात एकच खळबळ उडालेली आहे. या प्रकरणी राजेश्वराचार्य महाराजांच्या अनुयायांनी अज्ञात व्यक्तीविरोधात पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे. रुक्मिणी विदर्भ पीठाचे पीठाधीश्वर जगद्गुरू रामराजेश्वराचार्य महाराज यांना अयोध्या मंदिर ट्रस्टकडून श्रीराम मंदिराच्या लोकार्पण सोहळा आणि प्राणप्रतिष्ठेसाठी विशेष आमंत्रण आलेलं आहे. त्यामुळे विदर्भपीठात आनंदाचे वातावरण आहे. त्यांनी अयोध्येत जाण्यासाठीची तयारी देखील सुरू केली. मात्र अचानक जीवे मारण्याच्या धमकीचे पत्र आल्याने राजेश्वराचार्य महाराजांच्या अनुयायांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आप जो अयोध्या अयोध्या कर रहे हो वह आपको महंगा पड़ेगा, आज नहीं तो कल, कुछ दिनों में आपका अंत निश्चित है, अशा आशयाचे पत्र त्यांना पाठवण्यात आलेलं आहे. मात्र हे पत्र नेमकं कुणी पाठवलं याबाबत या पत्रात उल्लेख केलेला नाही. या प्रकरणी महाराजांच्या अनुयायांनी कुर्हा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Amravati.